नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहात saksharindialivenews.
जवळपास हजार बेड असलेले हे हॉस्पिटल जे वसतिगृह, त्याच्या आज बातम्या जेव्हा प्रसिद्ध झाल्या मी तातडीने इथं व्हिजिट केली. आता जर पाहिलं तर या ठिकाणी ज्यांच्याकडे हा चार्ज आहे, एक मॅडम दोन चार दिवसापासून सुट्टीवर आहे, एक मॅडम आता तिला मी येणार आहे हे माहित असून सुद्धा आतापर्यंत ती आलेली नाही. आणि मी जे हॉस्टेलचे जर रूम जर पाहिलं तर जनावर सुद्धा तिथं एक दिवस राहील की नाही अशी शंका आहे. नळ नळाला तोट्या नाही, तिथं पाणी नाही. खालच्या फ्लोअर पासून सहाव्या मजल्यापर्यंत विद्यार्थी पाणी बकेटीमध्ये घेऊन जात आहेत. सगळ्यांच्या काचा फुटलेल्या आहेत, भिंती गळतायत आणि पलंग वगैरे जर पाहिले तर मला वाटतं यांना कोनवाड्यात आणून टाकलेलं आहे. अशी अवस्था या सगळ्या हॉस्टेलची. दुर्दैव आहे की शासन करोडो रुपये टाकतंय यांच्यावर, करोडो रुपयाचा निधी देतंय, तरी ह्या अवस्थेमध्ये हे विद्यार्थी काय शिकत असतील? ज्यांना पंखा तर सोडून द्या, परंतु तिथं झोपायची सुद्धा व्यवस्था नाही. कॉट पाहिले तर मला वाटतं माणूस आहे त्याच्यात पुरत नसेल असा तो कॉट आहे, लहान बाळाला जसा असता तसा. आता आपणच पाहिलं की बाथरूमला सुद्धा काचा नाही. आणि अशा अवस्थेमध्ये हे कोनवाड्यामध्ये हे विद्यार्थी राहतात, हे खरं तर हे दुर्दैव आहे. या विभागातर्फे काय काम चालत होतं हे मला कल्पना नाही, परंतु आता माझ्याकडे जेव्हा हे चार्ज आलाय निश्चित मला या हॉस्टेलचा चेहरा मोहरा बदलावायची गरज आहे असं मला वाटतं. विद्यार्थ्याच्या नावावर हे काय नेमकं करतायत ना, आता हे डस्टबिनला आज कवर आले, ते कुठून आणले, कोणी आणले, कसे आणले? मी सकाळी साडेनऊ ला फोन केलाय आणि सव्वा दहाला इथं डस्टबिनचा कवर येतोय.
दूध पण आजच आलं.
दूध आज येतंय तर झाडूवाला दो, दोन झाडूवाले आज दिसतायत. मॅडमला नंतर कळतंय, बुका आपायला येतोय मला बुके स्वागतासाठी, पहा आमचा हॉस्टेलचं दुर्दशा. हे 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 हा जो मूर्खपणा आहे ना, हा जो गोंधळ आहे ना, यांचं काही जाणार नाही. या मुलांचं भवितव्य खराब होणार आहे. कमीत कमी कुठं शेण खायचं यांची अक्कल तरी असली पाहिजे. म्हणून आता मी याला गांभीर्याने घेतोय. तुम्ही पाहाल या यामध्ये जोही दोषी असेल त्या सर्वांना इथून हकालपट्टी करण्यात येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.